वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विनोद खोब्रागडे, तलाठी, वरोरा. आज वरोरा पोलीस स्टेशन येथे ही गंभीर तक्रार रिपोर्ट मी भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये दिलेली आहे. त्यामध्ये आरोपी सपनील पटोंगे तलाठी आहे, किशोर शिंगोटे आहे मंडळ अधिकारी, तहसीलदार हवेली आहे, उपविभागीय अधिकारी हवेली, जिल्हाधिकारी चंद्र पुणे, विभागीय आयुक्त पुणे आणि श्री अजय सिंह सिंगर हा राजस्थान यांना आरोपी करून मी आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन हे तुम्ही पाहू शकता. हे पोचपावती आहे, हे माननीय एच डी पी ओ साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक साहेब यांना सुद्धा दिलेली आहे. त्यांनी सुद्धा हे स्वतः पाहिलेली आहे आणि पोचपावती दिलेली आहे. नेमका हा प्रकार काय आहे यामध्ये हे जे तुम्ही पाहू शकता, हा जे पेरणा गाव आहे त्या पेरणा गावामध्ये हे हवेली तालुका आहे, हवेली तालुका जिल्हा पुणे, याच्यामध्ये जो सर्वे नंबर दहा तेहतीस आहे त्याच्यामध्ये जयस्तंभाकडे असे भोगवटदार म्हणून नाव दिलेले आहे. ती जागा तीन पॉईंट शहाऐंशी असून ही जागा वास्तविक माननीय जिल्हाधिकारी महोदय पुणे यांनी दिनांक अठरा पाच दोन हजार सोळा रोजी ती जागा जयस्तंभा विजयस्तंभ जयस्तंभासाठी ऑर्डर पारित केलेली आहे. त्या जागेमध्ये जे बेकायदेशीर यांचे ताबे होते त्यांचे नामदेव गुलाबराव जमदार यांचे जे ताबे होते त्यांचे ताबे काढण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर माननीय उपविभागीय अधिकारी हवेली यांनी दिनांक पाच सहा दोन हजार सतरा रोजी आदेश पारित करून ते विजयस्तंभ नावाने फेरफार घेण्यासाठी संबंधित तलाठीला आदेश दिला असताना त्या तलाठ्यांनी विजयस्तंभ हा फक्त उल्लेख न करता विजयस्तंभाकडे असा उल्लेख सातबाऱ्यामध्ये केलेले आहे. वास्तविक असा उल्लेख करता येत नाही. त्या सातबाऱ्यामध्ये आजच्या प्रेडला हे दोन हजार बावीस मध्ये त्यांनी जे बाजरी आहे, बाजरी तीस आर झिरो पॉईंट तीस आर दाखवलेली आहे, मक्का तीन हेक्टर म्हणजे साडेसात एकर दाखवलेली आहे, पपई तीस आर दाखवलेली आहे, विहीर दाखवलेली आहे, म्हणजे त्या सातबाऱ्यामध्ये पिकं दाखवलेली आहे. अशा प्रकारे त्या तलाट्यांनी स्वतः शहानिशा न करता स्पॉटवर न जाता मोबाईल ॲपच्या द्वारे त्यांनी ही संपूर्ण शासन शासनाचे जी आर नियम होते त्याला पूर्ण तडीला जाऊन त्याने नियम बाह्य बेकायदेशीर काम केलेले आहे आणि ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण केलेले आहे. गुंतागुंतीचे त्यांनी सातबारा तयार केलेले आहे. त्यामुळे न्यायालयामध्ये सुद्धा न्याय मिळणे हा कठीण झालेला आहे. दोन हजार अठरा पासून प्रकरण चालू आहे आणि अशा प्रकारे त्या संबंधित तलाट्यांनी, मंडळ अधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय पुणे यांच्या आदेशाप्रमाणे फेरफार न घेता त्यांनी चुकीचा फेरफार घेऊन विजयस्तंभाकडे म्हणजे असं नोंद केलेली आहे. म्हणजे विजयस्तंभाकडे म्हणजे काय, नेमका तो दिशा काय दाखवत आहे त्याच्यामध्ये आणि मालक त्याच्यामध्ये नसताना त्यांनी पीक कसे काय दाखवलेले आहे. त्या ज्या अर्थी ब्रिटिश सरकारने एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी जे महाशूरवीर वीरांनी पाचशे सैनिकांनी जिथे युद्ध केलं आणि आपल्या स्वाभिमानाच्या लढाईसाठी त्यांनी लढाई रात्र एवढ्या मोठ्या थंडीमध्ये त्यांनी जिंकून दाखवल्यामुळे त्याच्यामध्ये काही शहीद झाल्यामुळे ब्रिटिश सरकारने तिथे एक स्तंभ निर्माण केला आणि जे शहीद लोक झाले महार बटालियन त्यांचे नाव तिथे कोरलेले आहे. असे ब्रिटिश सरकारने त्या काळामध्ये एक त्यांच्या मानवंदना म्हणजे एक त्यांची यादगार राहण्यासाठी स्तंभ दिला असताना एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तिथे मानवंदना देण्यासाठी सर्वप्रथम गेले असताना नंतर मग हजारो लोक ज्या जाणे चालू केले, आज लाखो लोक तिथे जात आहेत आणि तिथे मानवंदना करून येत आहेत. असे असताना आज संबंधित तलाट्यांनी हे सर्व स्तंभ तिथं माहीत असताना, जयस्तंभ असताना, विजयस्तंभ असताना त्या विजयस्तंभाची नोंद सातबाऱ्यात केली नाही, जयस्तंभाची नोंद केली नाही आणि तिथे त्यांनी बाजरी, मका, पपई यांची नोंद केलेली आहे. म्हणजे किती बिंडोक हा तलाठी असला पाहिजे आणि त्यांनी हा संपूर्ण सातबारा गुंतागुंतीच्या म्हणजे आज तुम्ही पाहू शकता सातबारामध्ये कुणाचेही नाव नसताना भोगवटदार विजयस्तंभ असे नाव लिहा लिहिणे गरजेचे असताना सुद्धा त्यांनी विजयस्तंभाकडे असा शब्द प्रयोग केलेला आहे. कडे म्हणजे त्यांनी दिशा दाखवण्याचा प्रयत्न केल्याने एक प्रकारे ते गुंतागुंत निर्माण केलेले आहे. आणि ही माहिती आमच्या तमाम जे जागरूक नागरिक आहे, बौद्ध बांधव आहे, तिथले काही कार्यकर्ते आहे, यांना ही माहिती त्यांनी नसल्यामुळे आणि माहिती असूनही त्यांनी हा समाजामध्ये याचा वापर न केल्यामुळे किंवा समाजामध्ये पारदर्शकता न आणल्यामुळे या संपूर्ण तिथल्या मी एका कार्यकर्त्यांना सातबाऱ्याचा नंबर मागितला आणि हे सातबारे मी आज ऑनलाईनवरून काढून संपूर्ण डिजिटल सातबारे काढल्यानंतर हा संपूर्ण घोळ आणि प्रकार लक्षात आल्यामुळे यामध्ये प्रशासनाची जी गंभीर चूक लक्षात आल्यामुळे सातबारा हा पाहू शकता, हे फेरफार पंजी पाहू शकता. हे सर्व मी आज डॉक्युमेंट, दस्तावेज, पुरावे भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या सेक्शन पासष्ट बी आणि सेक्शन एक्क्याऐंशी आणि सेक्शन एक्क्याण्णव नुसार दस्तावेज पुराव्यानुसार आज संपूर्ण शहान हे करून मी आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलेली आहे आणि तात्काळ यांच्यावर कारवाई करावी अशी ॲट्रॉसिटी ॲक्टच्या माध्यमातून मागणी केली आहे. अजय सेंगर, अजय सिंह सेंगर नावाचा तो राजस्थानचा एक माथेफिरू आणि बिंडोक माणूस एक जाहीररित्या तो माझा मीडियावर त्यांनी भाषण केलं की तो जो स्तंभ आहे बुलडोजर लावून पाडण्यात यावे असा अशा प्रकारचे त्यांनी भाषण केले भाषा केलेली आहे आणि एक प्रकारे चेतावणी निर्माण केलेली आहे. नागपूरला सुद्धा आमच्या स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक बुलडोजर लावून काही दिवसापूर्वी पाडलेले आहे. आणि असे आमचे स्मारक जर पाडत असेल, असे जर आमचे मानवंदना देण्याचे आणि आमच्या भावना दुखवणारे जर काम करत असेल तर हे कदापि मी विनोद खोब्रागडे म्हणून सहन करणार नाही. आणि मी यापूर्वी अनेक लोकांचे बँड वाजवलेले आहे, अनेक अधिकाऱ्यांचे बँड वाजवलेले आहे आणि या प्रकरणामध्ये सुद्धा जे I S अधिकारी, I P S अधिकारी आणि जे आमचे तलाठी, महसूल अधिकारी जे दोषी आहेत आणि जाणून बुजून ज्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मी मागणी आज पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन, स्वतः रिपोर्ट देऊन केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे सर्व पोचपावते आहे. आणि या प्रकरणामध्ये संबंधित हा तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर, कमिशनर यांचे सुद्धा काम होते की तिथे महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे व सुरक्षित ठेवणे हे नियम एकोणीसशे एकाहत्तर यातील नियम तीन, पाच, सहा आणि सात नुसार आणि एकोणतीस नुसार या सातबाऱ्यावर नोंद जयस्तंभाची करणे हे आवश्यक असताना सुद्धा यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे यांच्या तात्काळ फौजदारी कारवाई करावी अशी मी मागणी पोलीस स्टेशनला आज रिपोर्ट देऊन केलेली आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये जर त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केला आणि एक्शन जर घेतले नाही, सीआरपीसी कलम एकशे चौपन्न नुसार मी एकशे छप्पन तीन नुसार मॅजिस्ट्रेटकडे जाऊन यांची गुन्हा, फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. आणि मी यांच्या यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय आणि यांना जेलमध्ये दाखवल्या टाकल्याशिवाय मी सोडणार नाही. हे माझे आतापर्यंतचा इतिहास आहे. Thank you. Jai Bhim, Jai Bharat, Jai Samvidhan.